सूरज, ए सूरज, उठ, शाळेला जायचं नाही का?
हा,
आज निकाल आहे.
निकाल शाळेत नाही, इंटरनेटवर लागत असते.
अरे उठव ग त्याला.
आहे पाच मिनिट.
ए दादा उठ, झोपलाय कवाच, उठ. आई हाक मारते की.
आहे पाच मिनिट.
तायडे, ते बाकीचं राहू दे, आधी आंघोळ करून घे बरं. चल.
आहे आहे वीस रुपये.
कशाला पाहिजे तुला वीस रुपये?
कशाला म्हणजे इंटरनेटचा आता प्रिंट काढायला लागतात की पैसे.
बरं धर. हे पैसे घे वीस रुपये, गणपतीच्या देवळात जा, पाया पड आणि पेढे दे.
आई आई मी पास झालो,
किती मार्क पडले?
नव्वद टक्के पडले. माझ्या कष्टाचं चीज झालं. आता चांगल्या कॉलेजला ऍडमिशन घेणार आणि तुझं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करणार.
अरे वा, अरे वा. तायडे घे ग साखर.
Sir.
Yes, coming. बस. काय नाव आहे तुझं?
सूरज पवार.
तुमचं काय नाव आहे?
मी शंकर हरी पवार.
ऍडमिशनसाठी आलो होतो सर.
अच्छा, ठीक आहे. मार्क लिस्ट आणलाय? अरे वा, नव्वद टक्के मार्क पडला. छान छान. हे पहा, बाकीचे कॉलेज चार चार लाख घेतात, परंतु आम्ही तुमच्याकडनं दोन लाख घेऊ,
का?
Fifty percent.
नाही सर, काय कमी होतंय का ते बघा. आम्ही खूप लांबून आलोय, आमची परिस्थिती नाही एवढी द्यायची सर.
आहे, बरोबर आहे, पण हे खाजगी कॉलेज आहे आणि तुम्हाला केवळ मुलाला नव्वद टक्के मार्क असल्यामुळं मी तुम्हाला फिफ्टी पर्सेंट कन्सेशन देतोय.
बाबा चला दुसरं कॉलेज बघू.
सूरज,
मैं घेऊन सर
येस, बस.
ऍडमिशन पाहिजे होतं सर.
अरे वा, छान. नव्वद पर्सेंट मार्क आहेत की. कशाला ॲडमिशन होईल तुला?
मेडिकल.
मेडिकल. पण एक प्रॉब्लेम आहे, आमच्या कॉलेजकडे सगळे ॲडमिशन्स पूर्ण झाले आहेत. पण या प्रॉब्लेममध्ये सुद्धा तुम्हाला काही मार्ग शोधता येऊ शकतो. पण याचं काही ॲडजस्टमेंट करत असाल तर कुठल्या कोठ्यात जागा शिल्लक आहे का ते
वा, छान आहे कॉलेजच आहे नक्की.
अरे असं,
तुमच्यासारख्या लोकांमुळे शिक्षणाचा बाजार बनला सगळा.
अरे तसं काही नाही, तुमचं काहीतरी गैरसमज होतोय.
गैरसमज व्हायला काय आता लहान नाही आम्ही.
अरे सूरज,
अरे आम्हाला शिक्षण संस्था चालवायच्या असतात. जर एवढाच वेळ होता तिकडे झक मारायची ना आर्ट कॉमर्सला.
शिवाय काम नाही सर, सत्तर पिढी ताणून मारेल.
अरे आर्ट कॉमर्स झक मारायची ना, व्हायला.
सुरजा, सुरजा, हाय कर घरी.
कोण आहे?
अरे मी एकी
हे गिरे का का बस.
सूरजराव, ही घ्या पेढे, माझं ऍडमिशन झालं बघा.
अरे तुला तर बासष्ट टक्के होते, कसं काय ऍडमिशन झालं?
अरे माझ्या वडिलाची लय मोठी ओळख आहे, त्याच्यामुळं दोन लाख रुपये भरलं आणि मग झालं ऍडमिशन. बरं चल येतो जरा, पेढे वाटायचे, गडबड आहे थोडी.
खरंच नशीब आहे लागा तुझं. ऍडमिशन
नव्वद टक्के पडले मेडिकल.
दाद्या, अरे मग त्या आमदाराकडे जा की, तो तुला ओळखतो ना, त्याने तुला पाच हजारचं बक्षीस दिलं तर बघ.
हा होय की, बरं झालं सांगितलं तायडे.
अरे कुठे निघाला, आधी जेवण करून घे ना.
तुम्ही घ्या जेवून, मी येतो पाच मिनिटात. आमदार साहेबांना भेटायचं होतं.
मीटिंग चालू आहे त्यांची. बसा दोन मिनिट.
यावर्षी काय पैसे चांदीच आहे. आपल्या कॉलेजकडे सतरा अठरा लाख रुपये यावर्षी इन्कम गोळा झालेला आहे.
आपल्या कॉलेजला भरपूर ॲडमिशन झालेले आहेत. अजून बी होते ना आपल्या कॉलेजला ॲडमिशन.
त्यामुळे काय यावर्षी नुसतं पैसेच पैसे आपल्याकडे.
आता बिगर भांडवली धंदा झाला.
भाऊ, हे तर काहीच नाही. यावर्षी मेडिकल कॉलेजला एका विद्यार्थ्याला सहा लाख रुपये फी ठेवतोय, त्यामुळे यावर्षी पैशाचा नुसता पाऊसच पडतो.
अजून ॲडमिशन आपल्या कॉलेजला होते ना?
हो, यावर्षी नुसता काही पैशाचा नुसता पाऊसच पडणार आहे.
घ्या घ्या घ्या, सांभाळून घ्या सगळ्यांना, घ्या ऍडमिशन घ्या.
हो, त्यामुळे काही काळजी करू नका, यावर्षी खूप पैसेच पैसे गोळा होतील.
भैया जाऊन दे तेवढं आता आपल्या बेडरूम मध्ये.
बस, मी आता ठरवलं शिक्षणाच्या मागे नाही फिरायचं. जेवढं झालं तेवढं झालं. तर शिक्षणाच्या समुद्रात नव्वद टक्क्याची माझी नाव कधीच बुडाली. बस झालं शिक्षणात.
असं नाही करायचं बाळा. हा.
बाळा, असा विचार करू नकोस, प्रयत्न करत राहा, यश तुला नक्कीच येणार आहे. तुला चांगल्या कॉलेजमध्ये नक्कीच ऍडमिशन मिळेल.
अरे तुझ्या काय खूळ लावतोय तो? अरे चांगल्या कॉलेजला ही ऍडमिशन घ्यायचं सोडून असलं काय चायनीजचा गाडा टाकून बसलाय?
एवढा आमचा बाप एवढा मोठा नाही. सकाळी कामात जावं तर संध्याकाळी आमच्या घरी जेवून येतो. मग तशा दोन लाख कुठलं भरतो? चाळीस.
कधी येतोय वेटर?
अरे सूरज, तिकडे कसं काय? कॉलेजला ऍडमिशन वगैरे घेतलं नाही?
आजकालचं शिक्षण ना एक प्रकारचा धंदा झाला. बाजारात कांदा कांदा बटाटे मिळतात ना, तशी डिग्री विकत मिळायला लागली. त्याचा मला त्याचा मला काय फायदा? आज ऍडमिशनला पैसे भरले की साहजिकच जॉबसाठी सुद्धा पैसे भरावे लागतात. मग माझ्यासारख्या गरिबाची मग माझ्यासारख्या गरिबाची तिथेही अशीच पिळवणूक होणार.
एवढं इमोशनल होऊ नकोस.
जोपर्यंत शिक्षणाचं बाजारीकरण संपत नाही ना, तोपर्यंत माझ्यासारखी टॅलेंटेड विद्यार्थी अशाच चायनीज विकत बसणार. ते सुद्धा मेड इन इंडिया.